आताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. शिवसेना राष्ट्रवादीप्रमाणे काँग्रेस अशोक चव्हाणांना उद्धव ठाकरेंचा भाजपवर टोला, म्हणले भाड्याच्या बेटकुळ्या. बघूया संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये. ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला आहे. काँग्रेसचे प्राथमिक सदस्यत्व सोडत त्यांनी आज 12 फेब्रुवारी रोजी जाहीर केलं. त्यामुळे आता अशोक चव्हाण हे भाजपत जाणार असल्याची चर्चा रंगू लागली आहे व त्यांनी आज काँग्रेस पक्षाला राजीनामा दिला. यावर उद्धव ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. 2 वर्षापूर्वी शिवसेनेत फूट पडली. एकनाथ शिंदे यांनी काही आमदारांना आपल्यासोबत घेत भाजपशी घरोबा केला. तसेच पुढे त्यांनी शिवसेनेवर दावा केला. निवडणूक आयोगाने शिवसेना अध्यक्ष एकनाथ शिंदे यांना दिली. त्याचप्रमाणे भाजपबरोबर गेलेल्या अजित पवार यांनाही मूळ राष्ट्रवादीचे काँग्रेस पक्ष चिन्ह देण्यात आलं. आता अशोक चव्हाणही काँग्रेस पक्षावर दावा करणार का, असा प्रश्न शिवसेनेच्या ठाकरे गटातील संजय राऊत यांनी उपस्थित केला व उद्धव ठाकरे यांनीही असंच एक प्रतिक्रिया दिलेली आहे. बघूयात. उद्धव ठाकरे म्हणाले की काही वेळपूर्वी एक बातमी आमच्या कानावर आली की अशोक चव्हाण भाजपात गेले. आता आम्ही बघणार की निवडणूक आयोग म्हणून दिल्लीत एक लंबड संस्था बसली आहे, तिने शिवसेनेच्या चोरात हातात दिली, त्या पाठोपाठ राष्ट्रवादीच्या चोरात हातात दिली आहे. आता काँग्रेस हे अशोक चव्हाणांना हातात देते की काय हे आपण बघूया, कारण निवडणूक आयोग काहीही करू शकतं. ते म्हणाले, भाजपवाले रोज दंड थोपट आहेत, परंतु बेंडकुळ्या काही येत नाहीत, त्यांना बेंडकुळ्या भाड्याने द्याव्या लागतायत. संसदेतही पंतप्रधान मोदी यांनी अलीकडेच एक भाष्य केले, त्यात ते म्हणतायत अबकी बार एवढे पार. तर हेच असे वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलेले आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बघूया संपूर्ण माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा.